दरवर्षीप्रमाणे यंदाही थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने पंचवीस हजार शिवभक्तांना शिवभोजन देण्यात येणार आहे.
यंदाही थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव निमित्ताने निघणाऱ्या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या शिवभक्तांना मोफत भोजन देण्यात येणार आहे. जवळपास पंचवीस हजार लोकांना शिवभोजन देण्यात येईल, अशी माहिती मंडळाचे प्रमुख अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या पाच वर्षापासून हा उपक्रम सुरू असून दरवर्षी शिवभक्तांच्या संख्येत दरवर्षी वाढ होत आहे. मिरवणुकी दिवशी शहरातील अनेक हॉटेल बंद असतात. आजूबाजूच्या ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर मिरवणूक पाहण्यासाठी शिवभक्त येतात. त्यांना मोफत आणि सन्मानानं शिवभोजन द्यावे हा उपक्रम आहे. मंडळानं मिरवणुकीस फाटा देऊन हा उपक्रम सुरू केला आहे. एकोणवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज बाजी अण्णा मठाजवळ रिकाम्या जागेत टेबल खुर्चीवर बसून सन्मानाने शिवभक्तांना शिवभोजन देण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
जे ग्रामीण भागातून शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक पाहण्याकरता शहरात उपस्थित असतात, अशा शिवभक्तांसाठी शिवभोजनाची व्यवस्था मंडळाच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर खास या सगळ्या मिरवणुकीसाठी बंदोबस्तात असलेले पोलीस बांधव, सर्व पोलीस बांधवांसाठी सुद्धा भोजनाची व्यवस्था केलेली आहे. या भोजनाचं वैशिष्ट्य असं आहे की या मंडळाला, या उपक्रमाला सहा वर्ष सातत्याने आम्ही पूर्ण करत आहोत. सहावं वर्ष करत असताना पहिल्या वर्षी ज्या पद्धतीनं संपूर्ण जेवण टेबल खुर्चीवर ही जी या जेवणाचं विशेषता आहे ती अजून तशीच कायम ठेवलेली आहे. या वर्षी सुद्धा जेवणामध्ये टेबल खुर्चीवर व्यवस्था असणार आहे. जेवणामध्ये भात, पुरी, भाजी, राईस हे सगळे पाच पदार्थाचं मिश्रण या जेवणामध्ये असणार आहे. संपूर्ण जेवण हे असणार आहे. हे जेवण कुठेही वाटप नाही आहे, म्हणजे शिवभक्त कुठेही हात पसरून काहीतरी अन्नदान ग्रहण करताय अशा पद्धतीची या भावनेतून हा कार्यक्रम उपलब्ध आपण करत नाही. तर आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना घरात बसून आल्यानंतर सन्मानाने टेबल खुर्चीवर जेवणाला बसवतो, अशा पद्धतीचं जेवणाच्या पंक्ती वाढून हा उपक्रम आपण साजरा करतोय.
यावेळी समीर लोंढे, सागर पिसे, प्रकाश कदम, विशाल चव्हाण, इम्तियाज कमिशनर आदी उपस्थित होते.